सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव तालुक्यातील नागरिकांच्या विविध शासकीय कार्यालयातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी आमदार ashutoshkale यांच्या अध्यक्षतेखाली आज दिनांक आठ सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता तहसील कार्यालय कोपरगाव येथे जनता दरबार पार पडलाय. या दरबारात महसूल विभाग तसेच महावितरण कंपनी संदर्भातील शेतकरी आणि नागरिकांच्या अनेक तक्रारी मांडण्यात आल्या. त्यातील बऱ्याच समस्या आमदारांच्या उपस्थितीत तात्काळ मार्गी लावण्यात आल्या. त्याचबरोबर महावितरण विभागाकडून बसविण्यात येणाऱ्या स्मार्ट मीटर संदर्भात निर्माण झालेल्या संभ्रमाबाबत आमदार काळे यांनी थेट एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांना सूचना दिल्या. नागरिकांना योग्य माहिती देऊन त्यांचा संभ्रम दूर करण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या.
लक्ष दिलं जात नाही एम एस सी बोर्ड.
दादा,
स्मार्ट मीटर ते कंपल्सरी केले.
स्मार्ट मीटर नाही ना. हा.
नागरिकांना न विचारता स्मार्ट मीटर बसवत आहेत. जून महिन्यापासून मुद्दामून एम एस सी बीने चुकीचे वीज बिलं दिले. दादा, चुकीचे वीज बिल दिलं की एम एस सी बीचे अधिकारी सांगतात वीज बिल दुरुस्तीचा अर्ज द्या. त्यांच्याकडे अर्ज उपलब्ध नाही. वीज बिल चुकी झाली, एम एस सी बीची चुकी, अर्ज नागरिकांनी दुकानातून आणायचं, त्यांच्याकडे अर्ज सुद्धा उपलब्ध नाही, तक्रार अर्ज. दुसरी गोष्ट, मोठमोठ्या सोसायट्यांमध्ये न विचारता स्मार्ट मीटर बसवलेले, नागरिकांची कुठलीही परवानगी घेतलेली नाही.
आम्ही अर्ज दिलेले परवानगी बसवायची नाही म्हणून अर्ज यांच्याकडे आम्ही दिलेले, तरी बळजबरी येऊन बसव.
न विचारता संपूर्ण राज्यात दादा त्याबद्दल संभ्रम आहे आणि अधिकारी कुठलेही त्याबद्दल शंकांचं निरसन करत नाही.
बरं, दुसरी गोष्ट दादा, ते ते आहे ना, वेगवेगळ्या कंपन्यांना त्याचे कॉन्ट्रॅक्ट दिलेले आणि ते मीटर वेगवेगळ्या पद्धतीचे, वेगवेगळ्या पद्धतीने बिल
आणि कंपल्सरी नसेल तर ज्यांना बसवले विदाऊट परवानगी बसवले ते परत बदलणार का तुम्ही?
आले जातात. एका ठिकाणी वेगळं तर एका ठिकाणी वेगळं.
थांबा थांबा, मीटर बदलवणे हे जे आहे ना आता कंपल्सरी आहे, परंतु स्मार्ट मीटरबद्दल गैरसमज करू नका. स्मार्ट मीटर म्हणजे आपले जुन्या मीटर सारखेच आहे, परंतु या स्मार्ट मीटरमध्ये सध्या आपल्याला एक फार मोठी सुविधा दिलेली आहे. सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा दिवसामध्ये आपण जे वीज वापरणार आहे याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी हा फार मोठा संदेश दिला की ऐंशी पैसे पर युनिट आपल्याला कमी होत आहेत आणि दहा टक्के वीज बिल कमी होत आहे.
हा हा
त्याच्यामुळे या स्मार्ट मीटर आणि आधीच्या मीटरमध्ये काही नाही. हा संभ्रम तुमच्या मनामधला दूर करा. आपल्याला एखादा जर वाटत असेल काही बदल असेल तर त्या स्मार्ट मीटरच्या बाजूला मी जुनं मीटर आपल्या बाजूला लावून देण्यात येईल. सॅम्पल म्हणून प्रत्येक सोसायटीमध्ये आपल्याला स्मार्ट मीटरच्या बाजूला जुना मीटर पण ठेवूया, त्याच्यामुळे तो फास्ट होतो वगैरे असं काही नाहीये, परंतु उलट फायदा आहे आपल्याला की आपल्या दिवसामध्ये आपल्याला ऐंशी पैसे युनिट कमी येतात.
नागरिकांची
मागच्या तीन महिन्यामध्ये आपण ज्यांचे मीटर बदलवलेले आहेत त्यांना बिलं कमी आलेले आहेत, तेही आपल्याला दाखवण्यात येतील. आपण ऑफिसमध्ये या, कुणाला बिलं कसे कमी झालेले ते समजून सांगण्यात येईल. एखाद्याचं बिल जर चुकलं असेल तर ते दुरुस्त करतो, त्याच्यासाठी कुठलाही तक्रार अर्ज झेरॉक्सच्या दुकानात घेण्याची गरज राहणार नाही. याच्या पुढे थांबा ना, आपण फक्त साध्या कागदावर माझा बिल चुकलेलं आहे, माझं बिल दुरुस्ती करण्याची गरज आहे असं द्या. कुठलाही तक्रार अर्ज झेरॉक्स तुम्हाला घेण्याची गरज पडणार नाही.
याच्या आधी घ्यायला लागलो. बरं साहेब, एकच शंका आहे की हा स्मार्ट मीटर प्रीपेड कॉम्पॅटेबल आहे का? ही नागरिकांची सगळ्यात मोठी शंका आहे. आज तुम्ही स्मार्ट मीटर बसवतायत, ते प्रीपेड
नाही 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 सर,
नाही नाही आमदार महोदय, आमदार साहेब, आमदार साहेब, आमचे आमचा आमदार साहेब,
कॉम्पॅटेबल आहे किंवा नाही एवढंच सांगा फक्त आम्हाला, बाकी आमचं काही नाही. याच्यावर पूर्ण राज्यामध्ये नागरिकांमध्ये संभ्रम आहे, नागरिकांमध्ये रोष आहे, आंदोलनही होत आहेत.
महाराष्ट्र सरकारने
तुम्ही न विचारता ग्राहकाचे मीटर बदललेले आहेत सोसायट्यांमध्ये कुठेही.
न न विचारता म्हणजे आता आपला विचार
आणि जर तुम्ही जर बोलले विचारलं असेल तर ते पुन्हा तुम्ही बदलून देताल का?
आमदार साहेब, विषय असा आहे का
आपण तुम्हाला समजावून सांगू,
वेगवेगळ्या
मुख्यमंत्री महोदयांनी असं सांगितलं होतं
विचारायची गरज नाही आपल्याला.
खाडे साहेब हे सगळे शंका निरसन करतात साहेब,
का परमिशन घेतल्यानंतरच ते मीटर बसवलं जातील.
एक मिनिट, एक मिनिट थांबा.
आपले अधिकारी निरसन करतात.
आपल्याला आपल्याला अधिकार दिलेले आहे.
तुम्ही जे सांगितलं हे खाडे साहेबांनी सांगितलेलं आहे, हे खंदारे साहेबही सांगतात.
आपण प्रत्येक सोसायटीमध्ये आपण एक एक कॅम्प लावू, तिथे समजावून सांगू. तुम्ही म्हणता आमदार साहेब, आपण प्रत्येक सोसायटीमध्ये वे-, वेगवेगळ्या नगरमध्ये आपण कॅम्प घेऊया आणि तिथे समजावून सांगू ना आपण लोकांना.
एक एक शंका आहे साहेब, स्मार्ट मीटर प्रीपेड कॉम्पॅटेबल आहे किंवा नाही?
नाही, सध्या त्याच्यावर काहीच नाही, जे आहे ते जुन्याप्रमाणेच आहे. सध्या त्या प्रीपेड होणार नाही.
स्मार्ट मीटर प्रीपेड कॉम्पॅटेबल आहे की नाही? उद्या हेच तर तुम्ही प्रीपेड साठी वापरणार असेल तर तो जनतेला भुर्दंड आहे.
नाही, जनतेला कुठलाही भुर्दंड याच्यामध्ये नाही आहे.
बसवलंय त्याच्यामध्ये मग
जनतेला कुठलाही एक रुपयाचा भविष्यामध्ये भविष्यामध्ये
बदलण्याचं
बदलण्याचं
सुद्धा मीटर
अरे पण न विचारता
कारण काय?
बदलण्याचा हेतू काय मग तुमचा?
भविष्यामध्ये सुद्धा कुठलाही ग्राहकाकडून पैसे घेण्यात येणार नाही.
साहेब ऐकून घ्या, तुम्ही तुमच्या जागेवर बरोबर आहे.
मग तुम्ही तुम्ही उद्या जर त्याचा चार्ज जर ग्राहकांचे बोकंडीत आणला ग्राहकांना बरं, नंतर ऐकत नाही दादा.
आमदार साहेब, आम्हाला तुम्हाला सूचना आहे, तुमच्या समोर एवढं सांगायचं आहे, तुमचे वायरमन काय करताय खाली माहिती का? वायरमन असं करताय का पैसे देतो का मग तुझं जुनं राहील, नाहीतर मी पैसे नाही प्राईस पैसे पैसे न देणाऱ्या
नाही नाही नाही, असा कुठलाही संभ्रम करू नका. पैशाचा काही संबंध
भरपूर
माणसाचं स्मार्ट
नाही.
कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहे वेगवेगळ्या.
मीटर बसून राहिले ते. आमदार साहेब, मुद्दा आहे
सगळ्यांचे मीटर सरसकट आपण बदलणार आहे.
खालच्या आमदार नाही नाही त्याचा विषय असा आहे की ते कंपल्सरी नाहीये.
नाही
जर तुम्ही जनरल मीटर सर्वसामान्य माणूस आणून बसवतो तर त्याला तुम्ही कंपल्सरी त्याला न विचारता स्मार्ट मीटर का बसू राहिले?
नाही, आता जुना मीटर मार्केटमध्ये उपलब्धच नाहीये, आमच्याकडे पण नाही, मार्केटमध्ये उपलब्ध नाहीये.
आहे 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 साहेब, नाही नाही नाही. आणि सांगताना काय सांगता, सरकारचं धोरण आहे म्हणजे आमच्या सरकारवर का तुम्ही त्याचा लोकांमध्ये रोष करून राहिले?
चालू मीटर का बदलले साहेब? चालू मीटर का बदलले तुम्ही? जुने चालू मीटर का बदलले?
चालू मीटर तेच सांगितलं ना, आपल्याला दिवसामध्ये ही मोठी सुविधा द्यायची आहे लोकांना की आठशे
लोकांची
साहेब, तुम्ही हा सरकारवर
पैसे.
परवानगी नसताना का बसवलं?
दोष
हा,
परवानगी नसताना का बसवलं?
तुमचे लोक सरकारवर दोष देऊ राहिले.
परवानगी कुणाची? परवानगीचा प्रश्न नाही. आपण
उद्या जर लोकांनी सांगितलं आमची परवानगी आहे नव्हती, तुम्ही मीटर बदलले, त्यांना तुम्ही परत त्यांचे जुने मीटर बसवता.
मीटर बदलवण्यासाठी कॅम्प घेतो,
साहेब, तुम्ही ना एक काम करा, जे सोसायटी आहे त्या सोसायटीमध्ये पहिले कॅम्प घ्या.
त्या त्या सोसायटी घेतो.
याचा फायदा काय, तोटा काय, हे काय, हे जुनं मीटर कसं चालतंय, नवीन मीटर कसं चालतंय, एक आठवडाभर त्या सोसायटीला दोन्ही मीटर कसं चालतंय ते बघू द्या, किती बिल येत आहे ते बघूया, आणि मग तुम्ही त्यांचं बदलायचं हे घ्या.
चालेल चालेल
बळजबरीने कोणाचंही बदलू नका, बळजबरीने कोणाचंही बदलू नका, लोकांना ते कळू द्या
हा मुद्दा आहे आमदार साहेब, त्याचा आपल्यावर म्हणजे सरकारवर दोष आहे.
त्यानंतर तहसील कार्यालयात नागरिकांची होत असलेली आर्थिक लूट या संदर्भात माजी नगर अध्यक्ष वहाडणे यांनी केलेल्या आरोपांवरही आमदारांनी गंभीर दखल घेतली. या अनुषंगानं तहसीलदारांना स्पष्ट शब्दात सूचना देताना आमदार काळे म्हणाले की जर अशा तक्रारी वारंवार समोर आल्या तर महसूल विभागाचा जनता दरबार नियमित घेण्यात येईल आणि त्याच दिवशी नागरिकांच्या समस्यांचं निवारण करण्यात येईल.
ते कोण दोषी आहे, कोण असे एजंट आहे.
का तुमच्या खालच्या अधिकाऱ्यांबरोबर संगनमत करून लोकांची पिळवणूक करताय, याच्यामध्ये तुम्ही लक्ष घाला. असं जर होत असेल हे खपवून घेतलं जाणार नाही. तसं जर मला पुन्हा एकदा ऐकू ऐकू आलं तर महसूलचा जनता दरबार जर आठवड्याला घ्यावा लागेल मला,
महिला अधिकारीचं नाव घेतलं त्यांनी, महिला अधिकारी.
आणि मग जो दोषी असेल मग त्याच्यावर कारवाई करायला सांगेल. तर अशा पद्धतीने कोणाची पिळवणूक होता कामा नये. कोण महिला अधिकारी असतील त्याच्यामध्ये दोषी असतील त्यांना योग्य समज तुम्ही द्या आणि लोकांची कुठेही अडचण होणार नाही याची काळजी तुम्ही घ्या, एवढं मी आपल्याला या निमित्ताने सांगतो.
दरम्यान जनता दरबारात आलेल्या नागरिकांनी आपले प्रश्न मोठ्या अपेक्षेनं मांडलं. यावेळी आमदार ashutosh kale यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेत ह्या समस्या लवकरात लवकर सोडवण्याच्या सूचना उपस्थित अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी तहसीलदार महेश सावंत, नायब तहसीलदार सौ प्रफुल्लिता सातपुते, भूमी अभिलेख अधीक्षक रमाकांत डावरे, महावितरणाचे कार्यकारी अभियंता प्रदीप वट्टमवार, उपकार्यकारी अभियंता सौ रंजना फरसाळे, धनंजयजी धांडे आदींसह शासकीय कर्मचारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते.
आज या ठिकाणी महसूल आणि एम एस सी बीच्या बाबतीमध्ये जनता दरबार घेण्यात आला आणि जवळपास त्रेसष्ट अर्ज दोन्ही विभागाचे मिळून या ठिकाणी आलेले. मागचा जो जनता दरबार झालेला होता त्याच्यामध्ये शहाण्णव अर्ज आले होते. त्याचा अहवाल अजून त्या दोन्ही डिपार्टमेंट शहाण्णव महसूलचे होते आणि काही तीस पस्तीस एम एस सी बीचे होते. तर त्याचा अहवाल एक आठवड्याभरामध्ये दोन्ही डिपार्टमेंटकडे देण्यात येईल. आणि जे त्रेसष्ट अर्ज आता आलेले आहे पंधरा दिवसामध्ये त्याच्यावर काय कारवाई झाली याचा अनुपालन अहवाल त्या ठिकाणी देण्यात येईल. आणि आता एम एस सी बीच्या माध्यमातून जे काही स्मार्ट मीटर देण्यात येत आहे आणि त्याच्या माध्यमातून नऊ ते सहा हे स्वस्त वीज ग्राहकांना मिळणार आहे. तर याचं प्रॅक्टिकल प्रत्येक सोसायटीमध्ये जुनं आणि नवीन मीटर बाजूबाजूला बसून त्याच्यानंतर सोसायटीची किंवा तिथल्या नागरिकांची सहमती घेऊन मग ते मीटर बसवण्याचं विनंती मी या ठिकाणी आपले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेबांना केलेली, त्या पद्धतीने ते करतील आणि लोकांना कुठलाही संभ्रम राहणार नाही मीटरच्या बाबतीमध्ये. त्यांचं प्रबोधन करून मग ते मीटर बसवण्यात येईल अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. अनेक अडचणी आहेत ज्या आम्हाला इंडिव्हिज्युअल लेवलला या जनता दरबारमध्ये दोन्ही डिपार्टमेंट पुढे मांडता आल्या नाही, तर त्याचा अर्ज निश्चितपणाने घेऊन त्यांच्या अर्जावर किंवा त्यांच्या अडचणीवर कारवाई झाल्याशिवाय मी काही या ठिकाणी हे करणार नाही. त्याच्यामुळं त्याचा अहवाल घेण्यात येईल. त्याच्यामुळं कुठल्याही तक्रारदाराने काही शंका बाळगण्याचं कारण नाही किंवा त्याच्या अर्जावर कुठलीही कारवाई होणार नाही असं काही मनात ठेवू नका. त्याचा आपण पाठपुरावा करू. आपले वाढणे साहेबांनी जे काही आरोप केलेले होते त्याच्या संदर्भात तहसीलदार साहेब योग्य समज त्यांच्या अधिकाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना देतील आणि जर कुठे असा प्रकार आढळत असेल तर त्याच्यावर सक्त कारवाई करण्याची सूचना दिलेली आहे. जर मला अशा प्रकारचं पुन्हा तक्रार आली तर वारंवार महसूलचा जनता दरबार घेऊन नागरिकांचे प्रश्न त्या त्या दिवशी सोडवण्याचा मी त्या ठिकाणी सूचना तहसीलदार साहेबांना करेल.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. मान्सून धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव.